नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मकर संक्रांति निमित्ताने सालाबाद प्रमाणे वाडा शहरात पतंग उत्सवाचं आयोजन. मकर संक्रांति निमित्त सर्वत्र पतंग उडवण्याची जणू काय प्रथा सुरू असून लहान बालगोपाळांना सुरक्षित पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटण्यात यावा यासाठी सुरक्षा ठिकाणी आयोजन करण्यात आले. नगरसेवक रामभाऊ भोईर व त्यांचे युवा मंच व महिला बचत गट यांच्या अथक प्रयत्नातून सतत सात वर्षापासून वाडा शहरामध्ये या पतंग महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यावर्षी सुद्धा रामभाऊंचा पतंग महोत्सव बाळ गोपाळांसाठी प्रेरणादायी ठरला. पतंग महोत्सवाच्या आयोजनाच्या ठिकाणी राजकीय सामाजिक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. प्रमुख पाहुणे म्हणून पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब उपस्थित होते. त्यांना सुद्धा पतंग उडवण्याचा मोह आवरता आला नाही. उपस्थित स्पर्धकांना व रसिकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे बाबजी काठोळे, नगरसेवक वैभव भोपतराव, मिलिंद वाडेकर, युवा मित्र मंडळ व महिला बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
शुभेच्छा देतो. आणि सातत्याने सातव्या वर्षी रामभाऊ नित्य वर्षी न चुकता हा महोत्सव, त्या महोत्सवाचं आयोजन करतायत, त्या त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि हा पारंपरिक जो उत्सव आहे, हा पारंपरिक उत्सवाचा आता महत्त्व कमी होऊ लागलेलं आहे. त्याच्यामध्ये सहभागी होणारे स्पर्धक कमी होऊ लागलेले आहेत. आणि पारंपरिक खेळ असेल, महोत्सव असेल, हा टिकवण्याचं महा महत्त्वाचं काम रामभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण बघतो की गेल्या काही वर्षामध्ये जे भारतामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये बऱ्याच जणांनी मोठे मोठे पतंग उडवण्याचा प्रयत्न केला राजकीयदृष्ट्या. आणि दोन हजार चौदा नंतर बऱ्यापैकी बऱ्याच जणांचे पतंग हे त्यांचा मांजा तुटल्यामुळे खाली आलेले दिसत आहेत. आणि त्याच्यामुळे जो जमिनीवर राहून पतंग उडवेल त्याचाच पतंग टिकेल. मी वैयक्तिकदृष्ट्या माझ्या जीवनामध्ये फार काय पतंग उडवण्याची संधी मला मिळाली नाही, परंतु माझ्या राजकीय जीवनात, सामाजिक जीवनामध्ये माझा पतंग संबंधांचा उडवताना मी दुसऱ्यांच्या राजकीय संबंधांचा पतंग कापला जाणार नाही याची काळजी घेतली आणि ती टिकवण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे एक आज पोस्ट आली होती की पतंग उडवताना मांजा जो आहे तो काळजी घ्या घेतली पाहिजे की बाईक स्वार जे आहेत त्यांना चालवताना मानेला लागू शकतो, इजा होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची म्हणजे सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. गळ्याला स्कार्फ वगैरे वापरला पाहिजे. मी आता गुजरातमध्ये गेलो होतो तर बाईकला एक स्पेशल असं एक यू आकाराचं बाईकला असं एक इन्स्ट्रुमेंट लावलेलं मला दिसलं, म्हणजे जेणेकरून मांजा जो आपोआप वरच्यावर निघून जाईल. म्हणजे अशा प्रकारचं सुद्धा एक प्रिकॉशनरी मेजर्स हे आपल्याला बघताना दिसत आहेत. आणि म्हणून अशा प्रकारची सुद्धा काही काळजी सावधानी हे आपण घेण्याची गरज आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपण बघतोय जे.